करवीर तालुक्यातील सांगरूळ इथल्या जय मल्हार स्पोर्ट्सच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये कोडोली स्पोर्ट्सनं 31 धावांनी विजय संपादन करत सांगरूळ चषक पटकावला. विजेत्या कोडोली स्पोर्ट्सला मान्यवरांच्या हस्ते 51,000 आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलंय. सांगरूळ इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पटांगणात गोसावी समाज असोसिएशन आणि जय मल्हार स्पोर्ट्सच्या वतीनं राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. यावेळी Kolhapur, सांगली, सातारा, कर्नाटक, सिंधुदुर्ग, सोलापूर जिल्ह्यातील 60 संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा 8 दिवस सुरू होत्या. दरम्यान प्रथम क्रमांकाच्या सामन्यासाठी BS Bedkihal संघ आणि कोडोली स्पोर्ट्समध्ये लढत झाली. यावेळी कोडोली स्पोर्ट्सनं 31 धावांनी विजय संपादन करत सांगरूळ चषक पटकावला. या संघाला 51,000 रुपये आणि सांगरूळ चषक देण्यात आला. द्वितीय क्रमांक BS Bedkihal संघ, तृतीय क्रमांक यादवनगरचा गुरुकृपा संघ, चतुर्थ क्रमांक निपाणीचा न्यू स्टार संघ, पाचवा क्रमांक लिंगनूरचा महालक्ष्मी स्पोर्ट्स, सहावा क्रमांक भिलवडीच्या शिवशक्ती स्पोर्ट्सला तर निगवेच्या महाकाली स्पोर्ट्सला सातवा क्रमांक देण्यात आला. त्याचबरोबर बेस्ट बॅट्समन म्हणून संजय गोसावी, best bowler Vikas Gosavi, man of the सिरीजसाठी विकास गोसावी यांना गौरवण्यात आलं. बदाम खाडे, उपसरपंच बाळासो खाडे, सुनील पडियार, युवराज गोसावी, तानाजी गोसावी यांच्या उपस्थितीत विजेत्या संघांना बक्षिसं प्रदान करण्यात आली. स्पर्धेचं संयोजन करण जाधव, दिलीप मकवाना, रामचंद्र गोसावी, रवी गोसावी, सागर गोसावी यांच्यासह गोसावी समाज असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी केलं.